रामकृष्ण हरी मंडळी, महाशिवरात्री 2026मध्ये जर तुम्ही शिवलिंगावर चुपचाप या तीन वस्तू अर्पण केल्या तर तुमचं दारिद्र्य दूर होईल, भगवान शंकर प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनात धन, सुख आणि समाधानाची कधीच कमतरता राहणार नाही. तसंच तुमच्या घरातील मातापिता, मुले आणि कुटुंबीय रोगराईपासून सदैव दूर राहतील असा आशीर्वाद स्वतः भोलेनाथ देतील. मंडळी, शिवलिंगावर अनेक वस्तू अर्पण केल्या जातात, पण महाशिवरात्रीच्या दिवशी अशा तीन खास वस्तू आहेत ज्या चुपचाप श्रद्धेने अर्पण केल्यास भगवान शिव अतिशय प्रसन्न होतात आणि भक्ताला धनवान करतात. त्याच्या जीवनात कधीही अन्नधनाची कमी राहत नाही. मंडळी, आज मी तुम्हाला एक सत्यावर आधारित दिव्य कथा सांगणार आहे. जर तुम्ही भगवान शंकरांचे खरे भक्त असाल आणि या महाशिवरात्री काही चमत्कार अनुभवायचा असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव अवश्य लिहा. आणि हो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब मला अत्यंत मोलाचा आहे. चला तर मग श्रद्धेने ही कथा ऐका. महाशिवरात्रीचा तो पवित्र दिवस होता. चारही बाजूंनी मंदिरांच्या घंटानादाचा गजर सुरू होता. ओम नमः शिवायचा निनाद वातावरणात घुमत होता. पण शिवपूर नावाच्या गावाच्या एका टोकाला एक लहानशी मोडकळीला आलेली झोपडी होती. त्या घरात भक्ती होती, पण दारिद्र्य त्याहूनही मोठं होतं. त्या झोपडीत राहत होता शिवदास, एक अत्यंत गरीब शेतकरी. झोपडी मोडकळीची, शेत ओसाड आणि पोट भरण्याचीही शाश्वती नव्हती. काही वर्षांपूर्वी शिवदासाच्या पहिल्या पत्नीचं निधन झालं होतं. त्याला एकच मुलगी होती, गिरिजा. लहान मुलगी, डोळ्यात निरागसपणा, पण नशिबात मात्र दुःख लिहिलेलं. शिवदास दिवस रात्र मेहनत करत असे, पण गरिबीची सावली काही केल्या दूर जात नव्हती. गावकऱ्यांच्या आग्रहावरून शिवदासाने दुसरं लग्न केलं. त्याच्या दुसऱ्या पत्नीचं नाव होतं धर्मकांता. नाव मोठं, पण मनात केवळ लोभ आणि अहंकार. तिच्या मते घर माझं, शेत माझं आणि गिरिजा म्हणजे फक्त ओझं. दररोज गिरिजावर कामाचा भार वाढत गेला. भाकर कमी आणि टोमणे जास्त. पण गिरिजाच्या मनाला आधार होता तो एकाच, भगवान शिव. प्रत्येक सोमवार, प्रत्येक प्रदोष आणि विशेषतः महाशिवरात्री ती मोडक्या मंदिरात जाऊन शिवलिंगासमोर बसायची. डोळे मिटून चुपचाप एवढंच म्हणायची, हे भोलेनाथ, काही द्यायचं असेल तर फक्त एवढंच द्या की माझ्या बाबांचं दुःख दूर होवो. मंडळी, हीच महाशिवरात्रीची रात्र जी सगळ्यांसाठी सामान्य वाटत होती, तीच गिरिजा आणि संपूर्ण गावासाठी परीक्षा आणि रहस्य घेऊन आली होती. गावचे पुजारी मंदिरात घोषणा करत होते की जो कोणी या महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्ण विधीने आणि श्रद्धेने या तीन वस्तू शिवलिंगावर चुपचाप अर्पण करेल, त्याची झोळी भगवान शिव नक्की भरतील. हे ऐकताच धर्मकांतेच्या मनात लोभ जागा झाला. ती म्हणाली, जर शिवजी धन देणार असतील तर यंदा मीही पूजा करीन, भक्तीसाठी नाही तर मोठं मिळवण्यासाठी.
पण गिरिजाचं मन वेगळंच होतं. तिला शास्त्र माहीत नव्हतं, पण एवढं नक्की माहीत होतं, शिव थाळी पाहत नाहीत, ते फक्त हृदय पाहतात. रात्र गडद होत चालली होती. चंद्र हळूहळू आकाशात वर चढत होता. महाशिवरात्रीची पूजा सुरू होणार होती. पण त्या रात्री गिरिजाला हे माहीत नव्हतं की जंगलात तिची एक दिव्य परीक्षा वाट पाहत होती. एक रहस्य जे तिचं आयुष्य कायमचं बदलणार होतं. भगवान शिवांच्या गळ्यातील एक नाग स्वतः खाली उतरून तिची परीक्षा घेणार होता. पुढील सकाळी धर्मकांतेने गिरिजाला कठोर आदेश दिला, आज जंगलातून लाकूड आणायला जा आणि लवकर ये. स्वरात ना माया ना आपुलकी. गिरिजाने भीतीने मान खाली घातली. नन्ह्या डोळ्यात अनिश्चितता आणि ओठांतून हळूच शब्द निघाले, हो आई. आणि ती जंगलाच्या दिशेने निघाली. घनदाट झाडे, सुनसान वाटा, जणू काही अनोळखी संकट तिची वाट पाहत होतं. जंगलाच्या मध्यभागी ती लाकूड गोळा करत असताना अचानक एक हलकी फुसफुस ऐकू आली.
कोण आहेस तू मुली? एक गंभीर रहस्यमय स्वर तिच्या कानात घुमला. गिरिजा थरथर कापू लागली. डोळे उघडताच तिने पाहिलं, एक दिव्य नाग, ज्याच्या मुखावर भगवान शिवांसारखीच शांती आणि शक्ती झळकत होती. तो नाग अत्यंत स्वच्छ, शुभ्र आणि तेजस्वी दिसत होता. त्याच्या डोळ्यांत खोल बुद्धी आणि विलक्षण शांती झळकत होती. तो गिरिजासमोर लपेटा घालून उभा राहिला होता. तो शांत स्वरात म्हणाला, घाबरू नकोस गिरिजा, मी तुझ्यासाठी कोणताही धोका नाही. त्याचा आवाज विश्वास देणारा होता. तो पुढे विचारू लागला, या जंगलात तू एकटी का आली आहेस गिरिजा? भीती आणि आश्चर्य यांच्या मिश्र भावनेत गिरिजा हळूहळू बोलू लागली, माझ्या आईने मला जंगलातून लाकूड आणायला पाठवलं आहे, पण मी एकटी आहे आणि मला खूप भीती वाटते. नागाने तिच्या वेदना ओळखल्या. तो करुणेने म्हणाला, चिंता करू नकोस गिरिजा, तू ज्या सच्च्या मनाने पूजा केली आहेस आणि तुझ्या हृदयात जी भक्ती आहे ती कधीही व्यर्थ जाणार नाही. थोडा धीर धरून गिरिजा म्हणाली, मी रोज भगवान शिवांची आराधना करते, शिवलिंगावर जल अर्पण करते, धूप आणि अगरबत्ती लावते, पण माझी सावत्र आई धर्मकांता आणि तिच्या तीन मुली मला नेहमी त्रास देतात. त्या आम्हाला कधीही शांतपणे पूजा करू देत नाहीत. नागाने तिच्या प्रत्येक शब्दाकडे लक्षपूर्वक ऐकलं. तो शांतपणे म्हणाला, गिरिजा, काळजी करू नकोस. महाशिवरात्री जवळ आली आहे. त्या दिवशी मी तुला सांगेन की कोणत्या तीन वस्तू शिवलिंगावर अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुझा दुःख, दारिद्र्य आणि सर्व संकटं दूर करतात. तू फक्त तुझी भक्ती टिकवून ठेव.
हे ऐकताच गिरिजाच्या मनात आशेची एक किरण जागी झाली. ती नागाजवळ आली आणि म्हणाली, तुम्ही खरंच माझ्यासोबत राहाल ना? गिरिजाच्या मनात उत्साहही होता आणि थोडीशी चिंता देखील. नाग हलकेच हसत म्हणाला, हो गिरिजा, मी तुझा साथी आणि मार्गदर्शक असेन. तू आता एकटी नाहीस, तुझा भक्तिमार्गही एकटा राहणार नाही. त्या दिवसापासून गिरिजा रोज जंगलात नागाजवळ जाऊ लागली. त्याच्यासोबत बसून पूजा करू लागली, शिवलिंगावर जल अर्पण करू लागली आणि भगवान शिवांची खरी भक्ती शिकू लागली. घरात मात्र धर्मकांता आणि तिच्या तीन मुली आपापल्या स्वार्थी जगात गुंतलेल्या होत्या. परंतु गिरिजा आणि नाग यांच्यातील भक्तीचा प्रभाव हळूहळू त्यांच्यावरही पडू लागला. जल, धूप आणि अगरबत्तीपासून सुरू झालेल्या या भक्तिमार्गामुळे धर्मकांताच्या मुलींच्या मनातही भगवान शिवांविषयी श्रद्धा जागी होऊ लागली. पण धर्मकांताचा राग मात्र वाढतच गेला. ती पाहत होती की तिच्या मुली काम कमी आणि पूजा अधिक करू लागल्या आहेत. एक दिवस ती संतापून ओरडली, तुम्ही तिघी काम चुकार आहात. भगवान तुमचं पोट भरणार नाहीत. बस ओम नमः शिवाय जपत बसा. त्या घाबरून आपल्या वडिलांकडे, शिवदासांकडे गेल्या आणि रडत म्हणाल्या, बाबा, आईने आम्हाला मारलं, ओरडलं. शिवदासांनी त्यांच्याकडे प्रेमाने पाहिलं, पण धर्मकांताला नाराज करण्याचं धाडस त्यांच्यात नव्हतं. ते फक्त एवढंच म्हणाले, जाऊ द्या, जे होणार आहे ते होईल, भगवान सगळं पाहत आहेत. अशा प्रकारे गिरिजा रोज नागासोबत भक्तीत अधिकाधिक लीन होत गेली, तर धर्मकांता आणि तिच्या मुली लोभ आणि अहंकारात अडकून राहिल्या. वेळ पुढे सरकत गेला. गिरिजा रोज शिवलिंगावर जल अर्पण करत असे, धूप अगरबत्ती लावत असे आणि नाग तिला दररोज पूजाचे योग्य नियम समजावून सांगत असे. धर्मकांताचा लोभ आणि राग दिवसेंदिवस वाढत गेला. एक दिवस सकाळी गिरिजा पूजा करत असताना धर्मकांता संतापून म्हणाली, इतकी पूजा कशाला करतेस? काम केलं नाहीस, स्वयंपाक केला नाहीस, फक्त देवाकडेच पाहत बसतेस. आता तुला माझ्या घरात राहायचं नाही. गिरिजाच्या डोळ्यात अश्रू दाटले. तेवढ्यात नाग हळूच म्हणाला, घाबरू नकोस गिरिजा, तुझ्या भक्तीची वाट आता सुरू झाली आहे. मी तुला सुरक्षित घेऊन जाईन. धर्मकांताने कठोर आदेश दिला, आत्ताच घराबाहेर निघून जा. डोळ्यात अश्रू घेऊन गिरिजाने शेवटचा आपल्या वडिलांकडे, शिवदासांकडे पाहिलं आणि म्हणाली, बाबा, आता मी कुठे जाऊ? शिवदास दुःखाने मान खाली घालून म्हणाले, मी काही करू शकत नाही गिरिजा, पण एवढं लक्षात ठेव, परमेश्वर नेहमी तुझ्यासोबत आहेत.
गिरिजाने त्या नागाला जंगलाच्या आत एका सुरक्षित ठिकाणी नेऊन लपवले. तेथे पोहोचताच नाग म्हणाला, आता आपण इथेच राहू. या ठिकाणी कोणीही तुला त्रास देऊ शकणार नाही. मी तुझं रक्षण करीन आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तुला योग्य दिशा दाखवेन. खरं तर आता गिरिजा पूर्णपणे एकटीच होती, पण त्या नागाने तिला योग्य मार्ग दाखवायला सुरुवात केली होती. जंगलालगतच्या एका शांत निर्जन जागी गिरिजाने राहण्यासाठी एक लहानसं निवासस्थान उभारायला सुरुवात केली. त्या झोपडीचं छप्पर फक्त टाट आणि लाकडाचं होतं. जमीन मातीची होती आणि चाही बाजूंनी दाट झाडी उभी होती. तरीही आता गिरिजाच्या मनात भीती उरली नव्हती. तिच्या हृदयात फक्त भक्ती आणि आशाच वास करत होती. दररोज पहाटे गिरिजा शिवलिंगासमोर श्रद्धेने जल अर्पण करत असे, धूप व अगरबत्ती लावत असे आणि नाग तिला दररोज पूजापाठाचे योग्य नियम समजावून सांगत असे. एक दिवस गिरिजाने नागाला विचारलं, भगवान शिव आपल्याला कधीही एकटे सोडणार नाहीत. आपण फक्त भक्ती करू आणि त्यांचा आशीर्वाद मिळवू. दुसरीकडे धर्मकांता मात्र घरात बसून लोभ आणि अहंकारात अधिकच अडकत चालली होती. तिच्या तिन्ही मुलींनाही हळूहळू भक्तीकडे ओढ वाटू लागली होती, पण धर्मकांताचं मन मात्र संपूर्णपणे लोभ आणि क्रोधाने व्यापलेलं होतं. गिरिजा आता जंगलातील त्या झोपडीत दिवस रात्र घालवू लागली. नाग दररोज तिच्याकडे येत असे आणि शिवलिंगासमोर पूजा करण्याचे योग्य पद्धती तिला शिकवत असे. गिरिजाची भक्ती दिवसेंदिवस अधिक खोल होत चालली होती, तर धर्मकांता आणि तिच्या मुली घरात अजूनही लोभ आणि अहंकारात गुंतलेल्या होत्या. गिरिजाला हे पूर्णपणे उमजलं होतं की त्यांच्या राग, टोणे आणि अपमान असूनही फक्त सच्ची भक्तीच तिला सुरक्षित ठेवू शकते. एक दिवस गिरिजाने नागाला विचारलं, महाशिवरात्री आता जवळ आली आहे. आता पुढे काय होणार आहे? नाग शांत स्वरात म्हणाला, धीर धर गिरिजा. महाशिवरात्रीच्या दिवशी त्या तीन वस्तू सांगितल्या जातील ज्या तुझं दुःख आणि दारिद्र्य कायमचं दूर करतील. तुझा काळ आता जवळ आला आहे. फक्त मन आणि भक्ती शुद्ध ठेव. आता गिरिजा पूर्णपणे एकटीच होती, पण तिचा निर्धार अधिकच दृढ झाला होता. तिने मनाशी ठरवलं, आपण कधीही आपल्या भक्तीच्या मार्गावरून माघार घेणार नाही. सावत्र आई असो किंवा जगातील कोणतीही अडचण, ती तिच्या मार्गात येऊ देणार नाही. जंगलातील त्या झोपडीत दिवस हळूहळू पुढे सरकत होते. गिरिजा सकाळ संध्याकाळ पूजा करत असे, जल अर्पण करत असे, धूप अगरबत्ती लावत असे आणि नाग तिला पूजापाठाचे नियम शिकवत असे. गिरिजाची भक्ती आता सर्वोच्च टप्प्यावर पोहोचली होती. प्रत्येक क्षणी तिच्या मनात भगवान शिवांचेच स्मरण असायचे. प्रत्येक श्वासात ओम नम शिवाय निनादत होते.
एक दिवस नागाने गिरिजाला जवळ बोलावून सांगितलं, महाशिवरात्री आता फारच जवळ आली आहे. तुझी भक्ती आणि तुझा परिश्रम भगवान शिवांना अत्यंत प्रिय झाले आहेत. आता मी तुला त्या तीन वस्तूंबद्दल सांगणार आहे, ज्या तुझं दुःख आणि दारिद्र्य कायमचं दूर करतील. हे ऐकताच गिरिजाच्या डोळ्यात आनंदाची चमक पसरली. नाग हळूच म्हणाला, पहिली वस्तू ती जी तू शिवलिंगावर श्रद्धेने अर्पण करशील. दुसरी वस्तू ती जी तू स्वतःच्या हातांनी तयार करशील आणि तिसरी वस्तू ती जी फक्त सच्च्या हृदयातून अर्पण केली जाईल. पण लक्षात ठेव गिरिजा, फक्त दिखावा उपयोगाचा नाही. पवित्र मन, खरी भक्ती आणि संयम हीच त्या तीन वस्तूंची खरी किल्ली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी हे अर्पण तुझ्यासाठी वरदान ठरेल. गिरिजाने नम्रतेने वाकून नमस्कार केला आणि म्हणाली, मित्रा, मी कधीही विश्वासघात करणार नाही. पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने मी हे अर्पण करीन. नाग शांतपणे म्हणाला, महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा चंद्र आकाशात सर्वोच्च स्थानी असेल, तेव्हा तुझ्या भक्तीतून असा चमत्कार घडेल की सर्वांची डोळे उघडतील. तू सज्ज राही. फक्त खरेपणा आणि भक्ती घट्ट धरून ठेव. उरलेलं सर्व भगवान शिव पाहतील. आता गिरिजा पूर्णपणे महाशिवरात्रीच्या तयारीला लागली होती. तिने पूजेचा वेळ वाढवला. जल, दूध आणि फळे अर्पण करून ती शिवलिंगाची सेवा करू लागली. नाग दररोज तिला ध्यान, मंत्र आणि पूजेचे गूढ अर्थ समजावून सांगत असे. रहस्य लपवून ठेवत तो तिला अधिकच उत्साही करत असे. घरात धर्मकांता आणि तिच्या मुली आपापल्या कामात गुंतलेल्या होत्या, पण त्यांचा लोभ आता गिरिजाच्या भक्तीसमोर निरर्थक ठरू लागला होता. एक दिवस गिरिजाने नागाला विचारलं, आपली गरिबी आणि दुःख खरंच दूर होईल ना? नाग हसत म्हणाला, गिरिजा, तुझी भक्ती हाच तुझा सर्वात मोठा धनसाठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव स्वतः तुझी परीक्षा घेतील आणि तू योग्य रीतीने त्या तीन वस्तू अर्पण केल्यास तुझं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. गिरिजाच्या डोळ्यात आता आशा आणि विश्वास उजळून निघाला होता. ती म्हणाली, आम्ही सज्ज आहोत. भगवान शिवांसमोर आम्ही आमचं मन, श्रद्धा आणि भक्ती अर्पण करू. जंगलातील हवा हळूहळू थंड होत चालली होती. चंद्र पूर्ण तेजाने आकाशात वर चढत होता. महाशिवरात्री आता केवळ एका दिवसावर येऊन ठेपली होती. जंगलातील त्या झोपडीत पहाटेची सौम्य सूर्यकिरणं पडत होती. पक्ष्यांचा किलबिलाट आणि झाडांची सळसळ यांच्यात गिरिजा पूर्ण श्रद्धेने पूजेत तल्लीन झाली होती. तिने शिवलिंग स्वच्छ केले, दूध आणि जलाने अभिषेक केला, धूप आणि अगरबत्ती प्रज्वलित केली आणि पूर्ण मनोभावे ओम नमः शिवाय जप सुरू केला. नाग तिच्या जवळ बसला होता आणि हळूहळू तिला मार्गदर्शन करत होता. तो शांत स्वरात म्हणाला, गिरिजा, नीट लक्ष दे. पहिली वस्तू तीच आहे जी थेट भगवान शिवांच्या चरणी अर्पण केली जाते. ही वस्तू तुझ्या हृदयातील सत्य दर्शवते. फक्त दिखावा करणाऱ्याला यातून काहीही लाभ होणार नाही. गिरिजाने नम्रतेने वाकून जलाने भरलेला कलश शिवलिंगावर ठेवला. तिचे हात थरथरत होते, पण मन मात्र पूर्णपणे स्थिर होते.
तिला दिसलं, भगवान शिवांच्या गळ्यातील नाग तिच्यासमोर हळूहळू मस्तक हलवत होता. जणू काही तो मान्यता देत होता की ती योग्य मार्गावर आहे. जल अर्पण करतानाच तिने एक लहानसं फूलही शिवलिंगावर अर्पण केलं. गिरिजाने नागाकडे पाहिलं. नागाने मस्तक हलवलं आणि हळू स्वरात म्हणाला, गिरिजा, ही केवळ सुरुवात आहे. जसा दिवस पुढे सरकेल तशा दुसऱ्या आणि तिसऱ्या वस्तू तुझ्या आयुष्यात चमत्कार घडवतील. घरात धर्मकांता आणि तिच्या तीन मुली दूर उभ्या राहून हे सर्व पाहत होत्या. त्यांचा लोभ आणि अहंकार आता अधिकच वाढू लागला. धर्मकांता मनातच विचार करू लागली, ही अपशकुनी मुलगी भगवानांची पूजा करते आहे आणि मी तिला थांबवू शकत नाही. जर मी तिला रोखलं तर कदाचित भगवान शिवच अप्रसन्न होतील. गिरिजाच्या डोळ्यात आता भक्तीचं तेज इतकं वाढलं होतं की केवळ पूजा नव्हे तर तिचं संपूर्ण अस्तित्व भगवान शिवांनाच समर्पित झालं होतं. नाग पुन्हा म्हणाला, गिरिजा, लक्षात ठेव, आज तू जी वस्तू अर्पण केली आहेस ती तुझं दुःख आणि दारिद्र्य कायमचं दूर करेल. पण पुढील टप्प्यात तुला संयम आणि विश्वासाची गरज आहे. दुसरी वस्तू अर्पण करणं हे उद्याचं कार्य आहे. आज फक्त पहिला टप्पा पूर्ण कर. गिरिजाने मान खाली घालून नम्रपणे म्हटलं, मित्रा, मी पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने हे सर्व करत आहे. भगवान शिव कृपा करून आमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करो. जंगलातील त्या झोपडीत हवा हळूहळू थंड होऊ लागली. चंद्र रात्री आकाशात उजळण्यासाठी सज्ज झाला होता. गिरिजा संपूर्ण रात्र जागरण आणि पूजेत मग्न राहिली. रात्र अधिकाधिक गडद होत चालली होती. जंगलातील झोपडीत सर्वत्र शांतता पसरली होती. पण गिरिजाच्या मनात आता उत्साहही होता आणि थोडीशी भीती देखील होती. तिसऱ्या वस्तूचा क्षण आता जवळ येत होता. नागाने हळू स्वरात म्हटलं, गिरिजा, आता अंतिम आणि सर्वात महत्त्वाची वस्तू अर्पण करण्याची वेळ आली आहे. हीच वस्तू तुझ्या जीवनाचं आणि भविष्याचं निर्धारण करणार आहे. आज तुझी वस्तू योग्य श्रद्धेने अर्पण करशील, त्यामुळे भगवान शिव स्वतः प्रकट होतील आणि तुझ्या सर्व अडचणी दूर करतील. गिरिजा डोळ्यात दृढ निश्चय घेऊन शांतपणे बसली होती. तेवढ्यात नाग म्हणाला, गिरिजा, तुझी भक्ती आणि श्रद्धा हेच तुझं सर्वात मोठं बळ आहे. तू एकटी नाहीस गिरिजा, मी सदैव तुझ्यासोबत असेन. तिसरी वस्तू होती सच्च्या मनाने अर्पण केलेले जल. गिरिजाने अत्यंत काळजीपूर्वक जल घेतले आणि फुलांच्या सुवासासह व धूपाच्या मंद सुगंधात ते शिवलिंगावर अर्पण केले. नाग तिच्या जवळ बसून हे सर्व लक्षपूर्वक पाहत होता. हळूहळू झोपडीत अचानक दिव्य प्रकाश पसरू लागला. शिवलिंगातून तेजस्वी प्रकाश निघू लागला आणि गिरिजाच्या डोळ्यांसमोर स्वतः भगवान शिव प्रकट झाले. त्यांच्या मुखावर समाधान आणि करुणेचं तेज होतं. गिरिजा थरथरत होती, पण पूर्ण श्रद्धेने तिने दंडवत प्रणाम केला आणि म्हणाली, हे प्रभू, आजपर्यंत तुमच्या भक्तीत आणि सेवेत मी कोणतीही उणीव ठेवलेली नाही. माझी एकच इच्छा आहे की आमचं दुःख दूर व्हावं आणि आमचं जीवन योग्य मार्गावर यावं.
भगवान शिव मंद हास्य करत म्हणाले, गिरिजा, तुझी भक्ती आणि सत्यनिष्ठा मला अत्यंत प्रिय झाली आहे. मी तुझ्या सर्व अडचणी दूर करीन. तू अर्पण केलेल्या या तीन वस्तू फक्त आजच नव्हे तर सदैव तुझ्या जीवनात फलदायी ठरतील. नागाने पाहिलं की आता योग्य क्षण आला आहे. तो गिरिजाला म्हणाला, आता तू सुरक्षित आहेस. त्यानंतर भगवान शिव म्हणाले, हे बाळा, जो राजा पूर्वी नागालूपात अडकला होता तो आता मुक्त होऊन तुझ्या आयुष्यात आनंद घेऊन येईल आणि तू लवकरच तुझ्या परिश्रम आणि भक्तीप्रमाणे समृद्ध जीवन जगशील. असा आशीर्वाद देऊन भगवान शिव तेथून अंतर्धान झाले. गिरिजा भावूक झाली. तिचे अश्रू आता दुःखाचे नव्हते तर आनंद आणि दिलास्याचे होते. दूर उभ्या असलेल्या धर्मकांता आणि तिच्या तीन मुलींनी हे सर्व पाहिलं आणि त्यांना उमजलं की त्यांचा लोभ आणि अन्याय आता निष्फळ ठरला आहे. महाशिवरात्रीच्या त्या चमत्कारानंतर झोपडीत मंद प्रकाश पसरलेला होता आणि गिरिजाला पूर्ण खात्री झाली की तिची भक्ती सफळ झाली आहे. नाग हळूच म्हणाला, आता तुझ्या परिश्रमाचं आणि भक्तीचं फळ मिळणार आहे. भगवान शिव आणि माता पार्वतींनी तुझं सच्चं मन पाहिलं आहे. आता तुझ्या जीवनात समृद्धी येईल आणि तू सन्मानाने जीवन जगशील. गिरिजा शांतपणे म्हणाली, माझी एकच इच्छा आहे की आमच्या जीवनात न्याय आणि आनंद असावा. माझे वडील शिवदास, मी आणि सर्वजण सुरक्षित आणि सन्मानाने राहावेत. अशा प्रकारे जंगलातील झोपडीत राहणारी गिरिजा नव्या आशा आणि विश्वासाने आपले दिवस सुरू करू लागली आणि तिला उमजलं की सच्ची भक्ती आणि संयम यांचे फळ नक्की मिळते. महाशिवरात्रीनंतर अनेक दिवस गेले. झोपडी तीच होती, जंगल तेच होतं, पण गिरिजाच्या आयुष्यात सर्व काही बदलून गेलं होतं. आता तिच्या डोळ्यात भीती नव्हती, तर फक्त विश्वास होता. दररोज पहाटे गिरिजा झोपडीबाहेर असलेल्या छोट्याशा शिवस्थानाकडे वाही, श्रद्धेने जल अर्पण करी आणि नागाने सांगितलेल्या त्या तीन वस्तू पूर्ण भक्तीने अर्पण करी. नाग दुरून हे सर्व पाहत असे. त्या दिवशी मात्र नाग अधिक शांत दिसत होता. गिरिजाला ते जाणवलं आणि तिने हळूच विचारलं, आज तुम्ही काहीसे चिंतित दिसता. नागाने दीर्घ श्वास घेतला. त्याच्या डोळ्यात वेदना उतरल्या आणि तो म्हणाला, आता वेळ आली आहे की मी तुला माझं सत्य सांगावं. गिरिजा चकित झाली आणि म्हणाली, सत्य? कोणतं सत्य? तेव्हा नाग म्हणाला, मी नेहमीपासून नाग नव्हतो. हे ऐकताच गिरिजाचे अंग शहारून उठले. नाग पुढे सांगू लागला, खूप पूर्वी मी एका मोठ्या राज्याचा राजा होतो.
धन, वैभव, सेना सर्व काही माझ्याकडे होतं, पण अहंकारही तितकाच होता. एका दिवशी मी एका सच्च्या साधूचा अपमान केला आणि त्यांनी मला शाप दिला की तू पुढील जन्मात पृथ्वीवर रेंगाळत जगशील. आणि त्याच क्षणी मी नागरूपात अडकून पडलो.
हे ऐकून गिरिजाच्या डोळ्यात पाणी आलं आणि नाग पुढे बोलू लागला, परंतु त्या शापासोबत एक अटही होती की जर कोणी खऱ्या मनाने भगवान शिवांची भक्ती करेल आणि मला मित्र मानून सेवा करेल, तर महाशिवरात्रीच्या रात्री भगवान शिव मला मुक्त करू शकतात. हे ऐकून गिरिजा थरथरत्या स्वरात म्हणाली की मग ती व्यक्ती मीच होते का? तेव्हा नागाने मान खाली घातली आणि सांगितले की हो गिरिजा, तुझी भक्ती, तुझा त्याग आणि तुझे अश्रू हे सर्व शिवापर्यंत पोहोचले आहेत. इतके बोलताच नागाच्या शरीरातून तेजस्वी प्रकाश बाहेर पडू लागला. जंगलातील हवा थांबली, झाडे झुकली, पृथ्वी थरथर कापू लागली आणि क्षणार्धात जिथे नाग होता तिथे एक तेजस्वी पुरुष उभा राहिला. राजस चेहरा, तेजस्वी डोळे, पण भाव अत्यंत शांत होते. हे दृश्य पाहून गिरिजा घाबरली व मागे सरकली. तेव्हा तो पुरुष हळू स्वरात म्हणाला की घाबरू नकोस गिरिजा, मी तोच आहे जो तुला नेहमी मित्र म्हणून मार्गदर्शन करत होता. हे ऐकताच गिरिजाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो पुरुष पुढे म्हणाला की भगवान शिवांनी मला नागयोनीतून मुक्त केले आहे. आता माझा पुढचा जन्म नाही, तर माझे अपूर्ण जीवन पूर्ण होणार आहे. त्याच क्षणी आकाशातून एक दिव्य स्वर घुमला की हे बाळा, तुझ्या भक्तीने केवळ स्वतःच नव्हे तर एका शापित आत्म्यालाही मुक्त केले आहे. हे ऐकताच गिरिजा भूमीवर कोसळले. तिचे शरीर थरथरत होते, पण तिच्या आयुष्यातील सर्वात मोठा चमत्कार आता सुरू झाला होता. मुक्त झालेला राजा आपल्या दिव्य स्वरूपात उभा होता. आजूबाजूला तीच दिव्य शांतता होती, जणू काळ थांबून गेला आहे. गिरिजा जमिनीवर बसून थरथरत होती आणि तिला हे सर्व एखाद्या स्वप्नासारखे वाटत होते. राजा हळू स्वरात म्हणाला की गिरिजा, आज तू नसतीस तर मी आजही नागरूपात अडकलेलो असतो. तुझ्या भक्तीने मला पुन्हा जीवन दिले आहे. हे ऐकून गिरिजाने मान खाली घातली आणि नम्रपणे म्हणाली की महाराज, मी काहीच केले नाही, हे सर्व भगवान शिवांची कृपा आहे. राजा हसून म्हणाला की हीच गोष्ट तुला इतरांपेक्षा वेगळी बनवते. काही क्षणांनंतर राजा गंभीरपणे म्हणाला की गिरिजा, मला तुला काही सांगायचे आहे, पण त्याआधी मला जाणून घ्यायचे आहे की तुझ्या मनात माझ्याबद्दल काय भावना आहेत. तेव्हा गिरिजाच्या डोळ्यात भीती आणि लाज दोन्ही होत्या आणि ती म्हणाली की महाराज, मी एका गरीब शेतकऱ्याची मुलगी आहे. माझे जीवन दुःख आणि अपमानात गेले आहे. मी तुमच्यासाठी योग्य नाही. तेव्हा राजा तत्काळ म्हणाला की योग्यता ही धनाने नाही तर चारित्र्य आणि भक्तीने मोजली जाते. आणि मग त्याने अशी गोष्ट सांगितली की ती ऐकून संपूर्ण जंगल स्तब्ध झाले. तो म्हणाला की गिरिजा, मला तुला माझी पत्नी म्हणजेच या राज्याची राणी बनवायचे आहे. हे ऐकताच गिरिजाचे हृदय वेगाने धडधडू लागले आणि तिच्या डोळ्यांसमोर सावत्र आई, धर्मकांतेचे टोमणे, तिच्या मुलींचे हसणे आणि स्वतःचे तुटलेले बालपण उभे राहिले. ती रडू लागली आणि म्हणाली की महाराज, जर मी राजवाड्यात गेले तर लोक म्हणतील की पहा, एक गरीब मुलगी नशिबाने राणी बनली. तेव्हा राजा गंभीर स्वरात म्हणाला की लोक काय म्हणतात यापेक्षा मोठा प्रश्न हा आहे की भगवान शिव काय म्हणतात.
त्याच क्षणी आकाशातून दिव्य स्वर घुमला की हे पुत्रा, जिने कोणताही स्वार्थ न ठेवता भक्तीचा मार्ग स्वीकारला आहे, तीच राजवाड्याची खरी राणी आहे. हे ऐकताच राजाने हात जोडले. गिरिजाच्या डोळ्यातून अश्रू वाहत राहिले. राजा म्हणाला की गिरिजा, मी तुला वचन देतो की तुझे वडील शिवदास आणि ज्यांनी तुला दुःख दिले या सर्वांच्या कर्मांचा न्याय होईल. इकडे गावात सावत्राई धर्मकांता अजूनही खोट्या अभिमानात बुडालेली होती. पण त्याच दिवशी गावात एक बातमी आगीसारखी पसरली की जंगलाजवळ एक दिव्य राजा प्रकट झाला आहे, ज्याच्याकडे अपार धनसंपत्ती आणि सेना आहे आणि तो एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीमुळे प्रकट झाला आहे. हे ऐकून धर्मकांतेचे हृदय धडधडू लागले आणि तिच्या तोंडून फक्त एवढेच शब्द निघाले की कोणती मुलगी? तिला किंचितही कल्पना नव्हती की जिने शिवभक्तीमुळे तिला घराबाहेर काढले होते, तीच आता तिच्या नशिबाचा निर्णय करणारी आहे. राजाच्या प्रस्तावानंतर गिरिजाचे जीवन पूर्णपणे बदलून गेले. ज्या झोपडीत ती कधी उपाशी झोपत असे, तिथे आता राजसी सैनिक उभे होते आणि त्याच ठिकाणी एक अद्भुत तेजस्वी राजवाडा उभा राहिला होता. ढोल नगाऱ्यांचा निनाद आसपासच्या गावांपर्यंत पोहोचू लागला आणि गावात चर्चा सुरू झाली की ज्या शेतकऱ्याच्या मुलीला धर्मकांतेने टोमणे मारले होते, तिच्याशीच राजा विवाह करणार आहे. ही बातमी कानावर पडताच धर्मकांतेच्या पायाखालची जमीन सरकली. तिला गिरिजाचे शांत डोळे, तिची भक्ती आणि स्वतःचे कठोर शब्द आठवले की जा, तुझ्या शिवाला घेऊन आमच्या घरातून निघून जा. त्या रात्री धर्मकांता झोपू शकली नाही आणि तिला स्वप्नात तुटलेले शिवलिंग आणि रडणारी गिरिजा दिसत राहिली. इकडे राजाने दूत पाठवून गिरिजाचे वडील शिवदास आणि संपूर्ण कुटुंबाला सन्मानाने राजवाड्यात बोलावून घेतले. जेव्हा धर्मकांता राजवाड्यात पोहोचली, तेव्हा तिचे डोळे दिपून गेले. सोन्याचे स्तंभ, चांदीचे द्वार आणि मध्यभागी राजसी वस्त्रांत उभी असलेली गिरिजा पाहून तिला ती ओळखावीही नव्हती. ती गोंधळून म्हणाली की ही कोण आहे? तेव्हा राजा शांत स्वरात म्हणाला की हीच ती मुलगी आहे जिला तू अपशकुनी म्हणत होतीस. हे ऐकून धर्मकांता थरथर कापू लागली आणि थेट गिरिजाच्या पायांवर कोसळून रडू लागली की बाळा, माझ्याकडून फार मोठे पाप घडले. लोभ आणि द्वेषाने मला आंधळे केले. मला क्षमा कर. संपूर्ण दरबारात शांतता पसरली होती आणि सर्वांचे डोळे गिरिजावर खेळले होते. गिरिजाने हळूच धर्मकांतेला उचलले आणि तिच्या डोळ्यात ना राग होता ना अहंकार. ती फक्त एवढेच म्हणाली की आई, जेव्हा भगवान शिव क्षमा करतात, तेव्हा मी कोण असते शिक्षा देणारी? हे ऐकताच सभेत उभे असलेले लोक रडू लागले. राजाने घोषणा केली की धर्मकांता आणि तिच्या कुटुंबाला राजवाड्यात सन्मानाने स्थान दिले जाईल, पण अन्याय पुन्हा होणार नाही. त्याच क्षणी आकाशातून दिव्य स्वर घुमला की हे बाळा, क्षमा तोच करू शकतो ज्याच्या हृदयात अहंकार नसतो. गिरिजाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, कारण आज तिला सर्व काही मिळाले होते: सन्मान, न्याय आणि ईश्वराची कृपा. पण कथेतील सर्वात सुंदर दृश्य अजून बाकी होते. आज राजवाडा दीपांनी उजळून निघाला होता. जिथे कधी जंगलातील झोपडी होती, तिथे आज भक्ती आणि वैभव एकत्र उभे होते. ढोल नगारे वाजत होते, पण त्या गजरातही शिवभक्तीची शांतता स्पष्ट जाणवत होती.
गिरिजा साध्या पण दिव्य वस्त्रांत उभी होती. तिच्यात न गर्व होता ना दिखावा. ती तीच जुनी गिरिजा होती जिच्या डोळ्यात करुणा आणि मनात शिव होते. राजा गिरिजाकडे पाहून म्हणाला की आज जर हा राजवाडा उभा आहे तर तो फक्त तुझ्या भक्तीमुळे. विवाहविधी सुरू झाला आणि अग्निसमोर गिरिजाने फेरे घेतले तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, कारण तिला तो दिवस आठवला जेव्हा तिला घराबाहेर काढले गेले होते. त्या रात्री आठवल्या जेव्हा तिने उपाशी पोटी फक्त शिवनाम घेतले होते आणि ती महाशिवरात्र आठवली जेव्हा तिने चुपचाप खऱ्या विश्वासाने त्या तीन वस्तू शिवलिंगावर अर्पण केल्या होत्या. विवाह पूर्ण होताच आकाशात मेघ दाटून आले आणि दिव्य प्रकाश पसरला. तोच दिव्य स्वर घुमला की हे भक्तांनो, जो मन, वचन आणि कर्माने शिवाला अर्पित होतो त्याची दारिद्र्य आपोआप नष्ट होते. संपूर्ण राजवाड्यातील लोक नतमस्तक झाले. धर्मकांता पश्चातापाने भरलेल्या डोळ्यांनी गिरिजाकडे आली आणि म्हणाली की बाळा, आज मला उमगले की घर धनाने नाही तर भक्तीने वसते. तेव्हा गिरिजाने तिचे हात धरले आणि फक्त एवढेच म्हणाली की आई, शिवांनी सर्व काही शिकवले आहे. काळ पुढे सरकला. राजा आणि गिरिजाने राज्य धर्म आणि न्यायाने चालवले. गरिबांना अन्न, असहाय्यांना सन्मान दिला गेला आणि प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर त्या तीन वस्तू पूर्ण श्रद्धेने अर्पण केल्या जाऊ लागल्या. आणि इथूनच कथेचा सर्वात महत्त्वाचा संदेश समोर येतो की भक्तांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी जर कोणी कोणताही दिखावा न करता, लोभ न करता, पूर्ण विश्वासाने शुद्ध जल किंवा गंगाजल, तीन पानांचे बेलपत्र आणि शुद्ध गाईचे दूध शिवलिंगावर अर्पण करतो तर भगवान शिव नक्कीच प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण करतात. जशी या कथेतील गिरिजाने खऱ्या श्रद्धेने ही तीन अर्पणे केली आणि स्वतः भगवान शिवांनी तिचे सर्व दुःख दूर करून तिच्या आयुष्यात सुख, शांती, सौभाग्य आणि समृद्धी दिली. कारण भगवान शिव धन पाहत नाहीत तर श्रद्धा पाहतात.
म्हणून भक्तांनो, जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर या महाशिवरात्री एकदा नक्की खऱ्या मनाने त्या तीन वस्तू शिवलिंगावर अर्पण करा, कारण भगवान शिव ऐकतात. आणि हो, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. भेटूया पुढील नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद. हर हर महादेव.